नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आधीचा लॉगलाच हा कंटिन्यू लॉग आहे आणि ह्या आधीचा लॉग तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चला आता जेवण झाल्यानंतर आम्ही बाहेर जाणार आहोत खरेदी करायला. तर आम्ही काय काय खरेदी करणार आहेत आमच्यासोबत जरूर राहा. तर चला लॉग हा कंटिन्यू होत आहे.
नाही नाही, नको येऊ, बस इथंच. ते काकांना जोडी नाही कुणी, त्यांना ते लॉकचं वगैरे कळत नाही. बस इथंच, चला.
हां, ते तर लगेच तयारी तर लगेच.
दरवाजा लॉक वगैरे झालं तर काका अडकले तर काय करायचं? तुला कळतं, काकांना कळत नाही ते लॉक कसं उघडायचं काय. तू इथंच थांब काकांना सोबत. हा, तिथं चाललोय आम्ही. तिथं तुझं काय काम आहे? तिथं धड कुरकुरे भेटत नाही, धड चॉकलेट भेटत नाही, त्याच्याकडे काहीच भेटत नाही. तू इथंच थांब. मी काहीतरी आणन तुला.
हा चला, हा आणि झोपा इथं.
कॅडबरी आणन तुला एकासाठी. हा
हा हा, जायचं ना आम्हाला, जायचं ना. अरे मला जायचं ना,
नाही,
व्हिडिओ काढायचं ना. मग ते काय करते मग तुला दाखवते ना ते मी काय काय केलं. हं?
त्याला ते भाजीपाला घ्यायला गेला का लय बोर होतो. आलं परत इथंच मला घेऊन, म्हणते आलं इथंच घेऊन मला परत. घाबरलं बघ.
नाही ऐकत तो.
ऐकन तो नाही येणार.
चला अक्काला थोडी खरेदी करायची म्हणून आता
ते लय बघ. बाय बाय. हा बाय बाय.
तर चाललोय. कुठे चाललोय का आपण?
दुकानात.
तुम्ही म्हणता पुण्याला थंडी नाही, पण फ्लॅटमध्ये बसल्यानंतर किती थंडी वाजते. मला असं जेवण झालं, हा गावापेक्षा कमी, पण घरात वाजतीच ती.
गावाकडच्या पेक्षा कमी आहे पण.
असं वाटतं की जेवण झाल्यावर कधी उन्हात येऊन बसावं असं होतं. इथं सुद्धा आपट्याचं झाड आहे बघा, म्हणजे ते आपण सोनं वाटतं ते, त्याच्या शेंगा अशा असतात. सकाळी फुल दाखवलं मी तुम्हाला, आता ही शेंगा. चला आता किती मोठे मोठे ना, किती पानं मोठे मोठे, बापरे वाटतच नाही. हिने दाखवलं.
तिकडं अजून आहे, तिकडं अजून झाड.
आणि हा ना, म्हणजे यांच्या ह्या रोडला भरपूर आहे ते आपट्याची झाडं. जाताना घेऊन जायचंय ते.
आदल्या दिवशी जायचं, आदल्या दिवशी तोडून ठेवाय, उपटून ठेवायचं, नाही तर मग पिशवीमध्ये घालून पाणी टाकून.
हा हा, बघा का किती मोठ्या बिल्डिंग.
आहे का नाही?
चला नर्सरीमध्ये आलेलो आहे आम्ही आणि आम्हाला घ्यायचे आहे फुल झाडं. डायरेक्ट पुण्यावरून घेऊन जाणार आहे गुलाबाचं झाड. इथं मासळी पण आहे बरं का, म्हणजे माशांचं माशा आहे वाटतं इथं, वास येत आहे.
हॅलो
तिकडे चिनी मातीचे भांडे पण दिसत आहे.
हॅलो, फाट्यावर आले.
काय सर्च केलं का फोन?
घे गुलाब लेना का था. हो.
हे बघ.
हा, वेगळं आहे हा ना, छान आहे.
हा.
हे नवीन प्रकार आहे बघा, किती सुंदर. आणि हे पण किती छान, अगदी वेगळं.
वाईट नाही पाहिजे.
हा, आतमध्ये हे चॉकलेट आहे आणि हे तर मी पाहिलेलं आहे इथून मागं, पण हे आत्ताच पाहिलेलं आहे.
कुंड्यांमध्ये येईल का कुंड्या?
किती सुंदर आहे
कुंड्यांमध्ये वाढत नाही वाटतं, मोठा नाही होत.
हे एक फुल, अरे वा सुंदर.
जमिनीतच लावायचं गुलाब.
लावायला जागा
हे बघ.
हे बघा, हे फुल छोट आहे, पण याला 12 महिने फुलं राहते.
हा ना,
देवाला वाय.
हा, आणि हे बघा, याला पण 12 महिने राहते.
म्हणजे गुलाबाच्या मध्ये इथं
पण हे जे आहे ना हारांमध्ये राहते, याला कधीतरीच फुलं येतात, जास्त नाही येत याला.
हे बघ, इतकी छोटे छोटे फुलं, वाव. कोणत्या हारांमध्ये राहते म्हणते?
हे जे हारांमध्ये असते ना मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये हे फुलं, ते फुलं कधीतरी येतात.
हा हा का, हा
पण हे जे फुलं आहे ना, हे 12 महिने राहते. छोटे फुलं, हे गावरान गुलाब जे म्हणतो ना, हे बघा, हे 12 महिने फुलं राहते असं.
हा हा हा, गावरान फुलं. मग का कोणता घ्यायचा का?
हे छान आहे.
एवढा मोठा घे मग. हे लय भारी. तिकडं गुलाबी आहे.
ते आता 2-3 दिवस आपल्याला.
त्यांच्याकडे हे पण प्लॉट आहे वगैरे. इकडं ते ठेवायला पण आहे. आणि हे हे काय तिकडे चिनी मातीचे भांडे वगैरे तिकडं आहे.
कोणता पण घ्या, तुम्हाला जे आवडेल ते.
हँगिंग गार्डन आपण म्हणतो तशा पद्धतीचे पण आहे. भरपूर प्लांट्स आहे. हे काय घ्यायचं?
हे पटलं तुम्ही
तिला जे आवडलं होतं ते ते काय घेते आता?
हे बारीक बारीक आहे.
तुला गुलाब घ्यायचं ना? ती वेगळंच घेईन आता. <laughs> ती वेगळंच घेईन आता.
मला नाही घ्यायचं माझ्याकडे.
तिला ते आवडलं ते गुलाबी.
हे बघा, माझ्याकडे हे एक आहे आणि पुढे गेलते हे एक आहे. मी तुम्हाला फुल देते ना, ते हे एक आहे. याला खूप याला खूप येते फुलं, त्याला कधीतरी येते.
केवढ्याला आहे झाड?
सुपर आहे ग. काय सुपर आहे हे शोच. नवीन नवीनच पाहते.
हे बघा ना किती छान आहे.
<laughs> हे अशा पद्धतीचं शोचं झाड आहे. आणि हे बघा,
कुंड्यांमध्ये आहे ना लावायला.
कुंड्यांमध्येच ना मग.
हे सुद्धा छान. हे काय आहे प्रकार? याला वास आहे का पण?
हे बघा हे.
हे एक त्याच्यात कुंड्यात कोणतं घ्यायचं आवडत?
कोणतं पण ते कुंड आहे डायरेक्ट,
चला मी तुम्हाला हे तरी दाखवते, हे प्लांट अशी कोणकोणते बाजारात कसे
कुंड्या नाही आहे.
कुंड आहे डायरेक्ट त्यांच्या.
आलेली. हे बघ किती छान आहे.
बॅग में नहीं आएगा?
हं?
अलग अलग है क्या प्राइस?
हे पण कलर किती सुंदर आहे.
कोणता अक्का पसंत करा ना मग.
हे पानांचा कलर तर खूप भारीच आहे.
तुला जे आवडेल ते घ्या ना तुमच्या आवड.
काय नाव आहे याचं?
नाम क्या है नाम भैया?
कुंडे का?
हा, बिसलरी, पिसलेली, पिसलेली.
नाही.
<laughs> पिसली.
हे तर नागासारखंच वाटतं ना?
असंच कुंडीत लावायचं.
नागा.
नाही नाही, मोठ्या कुंडीत काढावं लागेल त्याला, हवा तरी जायला जागा आहे का? पाणी किती टाकलं?
आणि हे गार्डन मध्ये शो असतंय बघा. काय तू म्हटली ना, हे बघ, हेच ना, हे गार्डन मध्ये असं शो. हे वेगळं आहे. हे याला फुल कसं आहे,
हे काय?
ते शोच आहे, फुलं नाही, ते शो आहे.
असं.
हे इकडचं कसं आहे, एकदम पाय पुसणं कसं असतं अगदी त्या पद्धतीने, अगदी काटे काटे वाटतात हे. आता याचे नाव काय आपल्याला माहिती नाही, तर चला दाखवते.
ते
इकडं आहे
हे कितीला आहे लाल काका?
हे पण सुंदर, वा वा छान आहे. मोराचं बघ अका, आय हे मोर पीस नसतं का मोरासारखं तू म्हणत होते बघ. हे बघ, हे मोर पीसच आहे बघ. अक्काला हे लागत होतं असं, हेच ना.
गाडी
किती म्हणजे नवीन नवीन पाहायला भेटतात ना हे नर्सरीमध्ये. हे फुल तर किती भारी. इकडे बघ ना, हे
मग तेच लावलं ना परत मी तेच सांगते ना.
हे बघ हे.
ते ते
आणि हे जे आहेत ना, हे कसले काय माहिती, इतकं सुंदर वास यायला.
ते मधुमालतीचे आहे
आणि हे हे जाईजुईचं आहे, इतकं सुंदर फुलं, याचं मस्त वास येते.
येईल का काढता आपलं लावता येईल कुंडीमध्ये?
कुंडीत डायरेक्ट कुंडीच देता येते, कुंडीमध्ये म्हणजे
कुंडी काढून घे.
गजरे करते त्याचे गजरे.
डायरेक्ट कुंडी देतील ते. विचार, ह्याचे लग्न कार्यक्रमामध्ये ते गजरे असतात ना, ते ह्याच फुलांचे असते.
260.
कितने का भैया हे कुंडी?
कौन वाला? ये वाला 250 का, 250 का, 250।
हे कुंडीवाली? हा, 250 रुपयाचे. काय करायचं?
कुठे माती वाढवली, 150 कुंडी वाढवली, त्याच्या भाव असं कुठं बोलायचं पटलं पाहिजे.
छोटो वाला है, छोटो वाला होगा।
छोटावाला
इस समय अभी कल ही आया है, आने वाला है 2 दिन में, एक दिन में आने वाला है।
की हे केवढ्याचं?
120 का,
30 रुपये कमी. <laughs> 30 रुपये कमी.
220.
120।
तुला घे ना ग. चला, हे घेतलंय आता आम्ही. 2 रोपं घेतले वाटतं का 3 रोपं घेतले यांनी.
मध्ये फिक्स रेट आहे, फिक्स रेट आहे, तिथं भाव नाही होत.
तिसरं रोप मला वाटतं काहीतरी घेतलेलं आहे शोचं.
हाय ती किंमत, हाय किंमत.
आणि आता आपल्याला कपडे खरेदी करायचे तर तिकडे चाललोय आम्ही आणि तिकडे घेतोय आता.
आता किती 15 दिवस राहिले, 2 स्वेटर आहे.
त्याला अप्र झालंय.
चला आता इकडं कसं त्यांनी चेंज केलं आहे दुकान आणि त्यांना ह्या दुकानात जायचं आहे. इथं काय खरेदी करायची काय माहिती, बघू. काय ते दुकान. चल.
व्यायामाला चालायला अशा पॅन्ट. माझी ती कालची काळी पॅन्ट अशीच आहे.
हा हा,
माझी पॅन्ट म्हटलं अशीच आहे व्यायामाला चालायला.
साईज
330 रुपये घेतले.
चला आता इथं खरेदी करायचं, आता काय करताय काय माहिती. चला चला, घेतले आम्ही यांच्याकडं कपडे घेतले आणि आता चाललो आहोत. त्यांचं दुकान आहे. हा चला, आता आमचा सर्व बाजार झालाय आणि आम्ही आता चाललो आहोत घरी.
लिव्हर खराब झालं. 40 का 43 वर फक्त. बस नाही का?
आता आम्ही आलोय घरापर्यंत, पण साचीची वेळ झाली. लोकेशन आलंय की साची येऊ राहिली, मग थांबलोय आम्ही, तिला घरातच घेऊन जातो.
कंपनीची बस तुला नाही.
त्याच्यामुळं मग आता इथं थांबली, बरोबर ना? त्याच्यामुळं मग जाताना मग आम्ही तिला असं घेऊन जातो घरात. असे काय पाहू राहिली, मग काही जाता जाता घेऊन जातो तिला. मला जायचं ठरलं तर
तुम्हाला नाही येत का लिफ्ट मध्ये जाता? काय अवघड नाही.
नाही, कुठं चुकलं बिकलं मग काय करायचं?
कुठं चुकणार आहे तुम्ही काय?
आपल्याला माहिती नाही कुठलं काय दाबायचं कुठलं काय दाबायचं. तेवढं फक्त पॅसेज कळतं आणि वर जायचं कळतं आणि 4 11 5 आली सचा आली.
आज तीनच होते.
आल्या. साची दिवस कसा गेला? साची शाळेतला दिवस कसा गेला?
नाही घेऊ.
कशी बोलते का मी काय विचार?
ती काय बोलते कळतं का तुला?
दिवस म्हणजे डे ना.
हा, उद्या सुट्टी, मज्जा. सचिने दिली बॅग माझ्याकडं, आकाकडं दिला डब्बा. थंडी वाजती म्हणून बसले मी तर, मस्त झोप काढली 2 तास. आणि आता जायचं होतं अक्कन काकांबरोबर, कारण त्यांना जायचं होतं दवाखान्यामध्ये. आता ते ब्लडचा रिपोर्ट घेऊन बिर्ला कोण रतन कार्डियक क्लिनिकमध्ये जायचं. रतन कार्डियक क्लिनिक ते दवाखान्याचं नाव आहे. आणि भाऊ चालला सोबत, आई चालली आणि काका चालले. मलाही जायचं होतं पण आता हे रिक्षाने जाणार आहे आणि मग ते थंडीमुळं नका म्हणते हे. आणि मी गेली का मग ती साचीसुद्धा मागं लागते असं होतं. <laughs> आणि मग साची मागं लागली का मग शौर्य, मग शौर्य मागं लागतो.
साची नाही लागत मागं, साची कुठं जायचं?
पण ती मला म्हटली तू चालली तर
बाबांना तर ती तुम्ही दोघी काही बाबांना द्यायला पाहिजे.
हा ना, मग ती म्हणे तू चालली तर मी पण येणार, बसली होती रडत. मग मी केलं कॅन्सल, म्हटलं जाऊ दे आता बसूया घरी. आणि तसंही त्यांना यायला आहे ना आता 10 किंवा 11 वाजणार आहे असं, कारण गर्दी राहते दवाखान्यात त्याच्यामुळे. आणि आता किती वाजले? आता जवळजवळ संध्याकाळचे 6 वाजले. सूर्य बुडालेला आहे आणि असं धुकं धुकं पसरलेलं आहे. अक्का गेली तपासणीसाठी. आमच्या तर सच्ची आली शाळेतून, अभ्यास करत होती इतक्या वेळ मी झोपली पण होते. आणि झाला आता तिचा अभ्यास झाला, खेळही झाला त्यांचा.
हे करा ना, दिवा लावून द्या ना.
शौर्य पण आता, हां शौर्य पण
खाली मला माझ्यासोबत क्रिकेट क्लासेसला येते.
काय
क्रिकेट क्लासेसला.
एवढ्याच संध्याकाळी? आता किती वाजले?
हा, 6, 9 वाजा, हा 6:30 वाजले.
6:30 वाजले. हा का?
हा
आणि सोबत मग आणखीन कोण? हा पण येतोय का?
हा, तू ये.
म्हणजे लगेच तयारी करूनच ठेवले, म्हणजे मग दीदी आता लगेच येणारच खाली, आहे की नाही?
हा, चल चल चल. Happy happy happy, bye.
चला मग, चला चला चला.
दोस्तों प्लीज मेरे वीडियो में लाइक भी कर दो.
हां चला, आता हाच लॉग आपण कंटिन्यू करू. ए मग येऊ का जाऊन आम्ही?
हा हा, लिफ्टनीच जा, साचीला शौर्यला माहिती लिफ्टचं.
हां हां, चला आता ही स्वयंपाक करते.
दीदी
काका नाका आताच दवाखान्यात गेलेले आणि मग आता आम्ही जातोय खाली हिच्या क्लासेस.
स्टेयर्सने जाऊ, स्टेयर्सने जाऊ, लिफ्टने नको.
शिडीने जायचं का? बर,
ओय, इकडून
तिकडून. हां चला, तर आम्ही आता शिडीने जाऊ राहिलेलो आहे.
जाऊ का पुढं आम्ही?
नाही मी आहे ना, असं काही जाऊ का पुढं?
ओय, नको, भीती वाटते. लिफ्ट कोणाला किती त्याला मला काहीच नाही वाटत.
चला, ते सर क्लास घेते वाटतं. मी गार्डनमध्ये बसते. आता संध्याकाळचे 6:15 वाजले. यांचा क्रिकेट खेळ इथं चालू असतो. आता इथंच पॅरेंट्स बरंच होते मुलांना खेळत. आता इथं पण बसलेले होते. आता मी काय करते, मी इथं बसून घेते आणि इकडंच खेळ चालू आहे. तसंही तिथून दिसत नाहीये. अजून सजीचं आलं नाही बॉलिंगचं. तर बसले आहे सची, अजून पाठीमागच आहे, बॉलिंग करते. हा आता स्पष्ट दिसते जरा वरून, नाही तर ते याच्यामुळे दिसत नव्हतं. साची शौर्य कुठे गेला? आता साची आली आहे, तिचा परफॉर्मन्स दाखवते. आता शौर्य खेळतोय. आता शौर्याची बॅटिंग आहे. साची बॉलिंग करते.
आता साचीची बॅटिंग सुरू आहे. चला, आता ह्या बाजूने शौर्यची बॅटिंग लागलेली आहे. चला मग आता घरी चला. आता यांचा क्रिकेटचा क्लास झालेला आहे. आता हे एक्सरसाइज करताय. खेळा. चला, आता झालं. चला, आता आमचा क्रिकेट झालेला आहे. 8. आईचे फोन आले तुझे. चला, अक्का आली. मग मी आलो असतो तर काय?